पण आता सांगू का तुम्हाला, आम्ही सुद्धा सांगण्याच्या लायकीचे राहील नाही. माय आई गेली त्या आई बोरात. आमच्या भारतीय संस्कृतीनं टिकून ठेवले होते हे शब्द. दुःख हरवण्याचं सामर्थ्य आहे आई शब्दात, माय शब्दात. संसारातलं लौकिक दुःख शमवण्याची पावर आहे माय आई. दुःख थांबवण्याचं, शमवण्याची ताकद आहे नुसत्या नावात. बाप कोणाला म्हणता बाप? बाप काय करतो बाप व्यवहारात? बाळ जर आईच्या कुशीत असून झोपत नसेल तर आई सांगते घाबरू नको. नाही म्हटलं काहीतरी कुदलं ग, म्हटले कुदू दे. त्या बाप आल्यावर पाहतो, हे काठी पाय केवढी मोठी आहे दारात. त्या बाप आला का तुला मालूम आहे ना त्या बापानं किती साप मारला आहे, किती उंदरं मारेल आहे, मला बी कशी मारतो. बाळ जपून जाते. काय पावर आहे बापात. भीती नाहीसा करण्याचं सामर्थ्य बाप नावाच्या शब्दात आहे. बाप काय रस्त्यावर पडेल आहे का? संसारातली भीती नाहीशी करण्याची घमेंड बाप नावाच्या तत्वात आहे. बर, संसाराले विचारलं, आता अध्यात्माले विचारू. आम्ही अनंत जन्म हिंडत आलो हो, चौऱ्याऐंशी लक्ष योनी हिंडत हिंडत आलो, पण दुःखच आहे. जगी सर्व सुखी असा कोण आहे? काय सुंदर वर्णन केलं समर्थांनी. कोण आहे? कबीर महाराज जी कहते हैं, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं.
कोई नहीं.
कबीर महाराजनी सांगितलं, ज्याच्याकडे जातो दुःखीच. ज्याचं लग्न झालं तो बी दुःखी, ज्याचं लग्न होतच नाही तो बी दुःखी, ज्याले लेकरं झाले, कालच एक लेकरं झालेला आमचा वारकरी म्हणे बाबा मी संन्यासी बरा होता. म्हटलं का हो? म्हणे बाई टाकेल दवाखान्यात. म्हटलं मग मी का त्या पाया पडलता? विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
म्हणून तुम्ही संत माय, जीवानी संतांना माय, जीवाची माय संत होय. म्हणून हा सप्ताह आहे. आमच्या दादाकडे हरिभक्तपरायण गंगा भागीरथी द्वारकाबाई बावणे याच्याकडे जास्त पैसे आहे म्हणून नाही, ज्याच्याकडे पैसे असून जेथ जेथ दया आणि संपत्ती दोन्ही आली असता ठाया, ते ते जाण धनंजया विभूती माझी. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतात, ज्याच्याकडे धन संपत्ती असून ज्याले धर्म आवडतो, संत आवडतात, देव आवडतात, हे अर्जुना तो मनुष्य नव्हे, ती माझी विभूती होय. विठ्ठल म्हणून तुम्ही संत माय. आता बाप, आम्ही अनंत जन्म हिंडत आलो, आम्ही कुणालाच भीत नाही हो, कुणालाच भीत नाही. पण नुसते रात्री कुत्रे गयात गया पडून लढू द्या. आपल्याकडे या शहरात काही जास्ती लढताना, पण आमच्या खेड्यात असे गयात गये घालता कुत्रे. आमच्या घरात कोणीच झोपलं नाही. मी कीर्तनाहून आला बारा वाजता. मी ना म्हटलं आपल्या घरात काहून कोणीच झोपलं नाही आज? म्हणे तुम्हाला काही आहे की नाही, कळलं नाही का रस्त्यानं? म्हटलं हा कळलं. म्हणे एवढे जर कुत्रे भुकून राहिले, एवढे लढून राहिले, तर मला वाटते आपल्या वाड्यात यम आले. म्हटलं बापा रे, आपल्या वाड्यातच? म्हटलं कस काय आले, तुला कस काय समजलं? ते म्हणे अहो कुत्रेले समजते. आता खरी सांगा, कुत्रेले जर यम समजत असेल तर आम्ही कुत्र्यापेक्षा किती खाली आहे, आम्हाला यमच समजता नाही. समजत असतील का बरं कुत्र्याले?
मग
समजत आहे. तुम्ही गुरुदत्त महाराजांचं चरित्र वाचा. हे कुत्रे भगवान श्री गुरुदत्त महाराज बरोबर यम लोकात जाऊन आले. मग ते याच्या वैकीचे आहे ते यम आपल्या वरणगावकडे आले की ते भुकता. विठ्ठल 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 विठ्ठल. हा जीव कुणालाच भीत नाही, पण मरणाला भीतो. जीव मरणाला भीतो. म्हणून मरणाची भीती नाहीस करण्याचं सामर्थ्य संतात आहे. म्हणून म्हणून सप्ताह आहे, म्हणून कीर्तन आहे, म्हणून कथा आहे. काय पावर आहे.
पावर आहे ही. आम्ही अनंत जन्म दुःख भोगत आलो, मरणाची भीती नाहीस करण्याचं सामर्थ्य संतात आहे. जे मरणाला भीतात त्यांना मनुष्य म्हणतात, जे मरणाला भीतात त्यांना मनुष्य म्हणतात, जे मरणाला भीत नाही त्यांना संत म्हणतात, ज्यांना मरणच येत नाही त्यांना भगवंत म्हणतात. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
किती कृपावंत, किती कृपावंत आहे तुम्ही संत माय बाप कृपा. आता तुम्ही कृपावंत.